मित्रांनो, माझ्या live तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि वेळेतला वेळ काढून आल्याबद्दल तुमचं खरंच मनपूर्वक स्वागत आहे माझ्या live. जर माझ्या live नवीन कोणी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला मित्रांनो. चला आज आपण आहोत शेतामध्ये, तर काय काम चालू आहे दाखवतो. चला आज आज थोड्याशी निसर्गरम्य वातावरणामध्ये गप्पा मारूया मित्रांनो. तर आपण आहोत शेतामध्ये. आहेत तर आम्ही सोडलेले आहेत गुरं, आपण पाहूया. तर थोडा वेळ गप्पा पण मारू मित्रांनो. या मित्रांनो, पटापट पटापट. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं live. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
आला पण कापता कोण उभा का मधून मधून
आहे आहे कापसा कोण आहे मी, चला येऊ द्या.
मधून मग ते पोटात हातात सांगत तसं. आता उभा.
आहे खो हो, पाहू शकता मित्रांनो, ही जी आहे पांदन आहे, खूप बारकी छोटीशी आहे आणि खूप निसर्गरम्य पण वातावरणात आपण गप्पा मारतोय थोडासा. त्याआधी तुमचं स्वागत आहे माझ्या live आणि वेळातले वेळ काढून आल्याबद्दल पण तुमचं मनपूर्वक स्वागत आहे मित्रांनो. चला तर मग आपण आज बघूया. वे पाहू शकता हे कापूस भिजवलेला आहे म्हणून चांगला आहे. ज्याच्याकडे पाणी त्याची हवा आहे सध्या तर. पाहू शकता खूप मस्त कापूस पण आहे, अजून पण मला ऐक ऐक ऐक. पाहू शकता आमचे गुरं सोडता सोडलेले आहेत आणि चरतायत. पाहू शकता मित्रांनो कसं आहे पांदन बघा, बारकेसे आहे, खायला आहे साईडनं, काटाड गवत का होईना, खूप काही आहे मित्रांनो. तर त्याआधी मित्रांनो तुम्ही माझ्या live खरंच नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ व्हिडिओ शेअर करत चला. कारण की मी आज सकाळी मंदिरात live घेतली होती बाळूमामाच्या, तुम्ही बघितली नसेल तर अवश्य एक वेळेस भेट द्या आणि ती live बघा, तुम्हाला समजेल. live live दर्शन दाखवलेलं आहे मी, त्याकरता मी व्हिडिओ आजचा बनवलेला आहे. कारण की आपल्या मित्रांशी जराशी बोलणं म्हणजे चांगलं असतं मित्रांनो. हाय खो. चला मित्रांनो बघा गुरं किती लय आहेत. हे जे आहेत दीड खंडी दीड खंडी यानी की तीस जनावर आहेत मित्रांनो. जनावर यानी की गुरं, आम्ही त्याला जनावर किंवा गुरं म्हणता मित्रांनो, आमची गावठी भाषा समजून घ्या. तुम्ही असतील सिटीमधले तरी असं खेडेगावाकडील वातावरण आहे मित्रांनो. खूप निसर्गरम्य वातावरणात हा व्हिडिओ बनवलेला आहे तुमच्यासाठी खास लाईव्हमध्ये दाखवा म्हणलं म्हणून live केलेली आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, लाईव्हचा आनंद घेऊ शकता माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. गावाकडील खेडेगावाकडील वातावरण आहे मित्रांनो हे. आणि बोर पण आहेत बघा खाण्याकरता, तुम्हाला दाखवतो. हे बोर बाजारात विकत येतात मित्रांनो, खूप मस्त असतं हे. गावाकडील विकत घ्यायची गरज नसते, पाहू शकता.
अरे माकडा.
हे असं खेडेगावाकडं खायलाच भेटतात मित्रांनो. सिटीत म्हणलं तर याला पाच रुपये छटाकणं, दहा रुपये छटाकणं विकतात, पण हे असं म्हणलं तर खायला फु फ्रीमध्ये भेटतंय खेडेगावाकडं. ह्याला मित्रांनो मीठ मिरचू लावून जर खाल्लं तर खूप मस्त आणि खायला पण चांगले लागतात बोरं. तर असं खात आहेत बघा आता मी, खूप मस्त आहेत, गोड पण आहेत बोर. तर मित्रांनो कमेंट करा. हा नमस्कार दादा, लाईव्हवरती माझ्या स्वागत आहे तुमचं. पालम तालुका बघा. सकाळी live मी घेतली होती बाळूमामाच्या मंदिरात, तुम्ही बघ बघितली नसेल तर एक वेळेस अवश्य बघा. मी प्रत्येक ठिकाणी live चांगल्या चांगल्या ठिकाणी घेत असतो. तुम्ही त्याआधी बघा मित्रांनो. लाईव्हवरती आल्याबद्दल खरंच तुमचं मी स्वागत आहे. Live आता घेण्याचं कारण म्हणजे सकाळच्या शुभेच्छा देण्याकरता live घेतली होती मित्रांनो. खूप अशा चांगल्या ठिकाणी गेलो तर मी live घेत असतो. त्याआधी माझ्या लाईव्हवरती तुमचं खरंच राजेंद्र पालवे नमस्कार दादा, तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. आम्ही पालमहून बोलता दादा. आणि हे गावाकडील खेडे गावाकडील वातावरण दाखवावं दाखवा म्हणून मी live घेतलेली आहे. आणि सकाळची live बाळूमामाच्या मंदिरात घेतली. आज रविवार निमित्त निमित्त महाप्रसाद फराळाचा होता, ते दाखविला मित्रांनो. तर तुम्ही त्याआधी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला मित्रांनो. कमेंट करा दादा, लाईक करा. बघा मित्रांनो, निसर्गरम्य वातावरणात आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि गुरं चारताना बनवलेला आहे मित्रांनो. पाहू शकता आपण काही खूप शिकलेले नाहीत की खूप असं काही माझं मन माझं म्हणजे खूप मी श्रीमंत काही नाही, गरिबीतला माणूस आहे. पाहू शकता माझी असंख्य काय आहे, माझ्या पाठीमागे गुरे आहेत, चारत चारत मी बनवलेला आहे live. जर चांगल्या ठिकाणी गेलो तर मी देवदर्शन करण्याकरता जात असतो, तिथली live घेत असतो. लाईव्हच्या माध्यमातून जे असेल खरं ते दाखवण्याचा प्रयत्न करीत असतो. मग दादा मी परभणी जिल्हा दादा, परभणी. धन्यवाद, तुमचं लाईव्हवरती स्वागत आहे दादा. खरंच वेळेतला वेळ काढून आल्याबद्दल. तुम्ही माझे व्हिडिओ बघितले नसतील तर अवश्य एक वेळेस पूर्ण व्हिडिओ बघा, चेक करा, म्हणजे तुम्हाला समजेल मी व्हिडिओ कसे बनवतो काय नाही ते. खरंच तुमचं स्वागत आहे दादा माझ्या लाईव्हवरती, मनपूर्वक स्वागत. आणि असंच सपोर्ट करत चला. मराठी माणूस आपल्या व्हिडिओ बनवतोय म्हणलं तर सपोर्ट करणं हे आपलं काम आहे मित्रांनो. तर बघताय का मी गरिबीतून हो का व्हिडिओ बनवतो मित्रांनो.
जे आहे ते रिअल दाखवतो. गावाकडील वातावरण, आजचं काम, उद्याचं काम जे आहे ते दाखवत असतो माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून का होईना. तुम्ही गावाकडील हे वातावरण बघू शकता आणि निसर्गरम्य वातावरणात आपल्याशी मी थोड्याशा गप्पा मारतोय. तर तुम्ही पण माझ्या संग गप्पा मारता मित्रांनो, खरंच तुमचा मी आभारी आहे. कमेंट करा दादा, कमेंट वाचू तुमची. आय खो दादा, कमेंट करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला. दादा कमेंट करा, वाचू कमेंट आपली. हाय खो हो, कसं आहे बघा वातावरण, निसर्गरम्य वातावरण आहे का नाही पाहू शकता तुम्ही. तिकडून आहेत मालक, मी आहे इकडून. मित्रांनो मला गर्व नाही की मी ढोरं राखतो, हे राखतो. मला जे गरीब परिस्थितीनुसार काही बी करावं लागतं काम, कष्टाचे कष्ट करायला करणाऱ्याला लाज नसते मित्रांनो, आणि ह्याची काम करणाऱ्याला लाज काही नाही मित्रांनो, की खरं तेच दाखवीत असतो मित्रांनो मी. मला नाही वाटत मी गुरं राखतोय, मी कसं दाखवू आपल्या मित्रांना, कसं सांगू. नाही मित्रांनो, जी परिस्थिती आहे ती दाखवायला काय हरकत आहे सांगा ना. म्हणून आपला त्याच्यात काही वाटत नाही तेवढं. आपलं जे आहे ते जसं जीवन आहे तसं दाखवित असतो. खचून जायचं नाही जिंदगीला. आपली गरीब परिस्थिती आहे म्हणून नाराज व्हायचं नाही. जे नशिबात असेल ते दाखवायचं. आपलं नशीबच गरीब परिस्थितीत असल्यावर त्याच्यात काय नाराज व्हायचं. जे आहे ते आपल्या जिंदगी तर दिली आहे देवानं, मग जगायचं आनंदानं मित्रांनो. नाराज होऊन जगणं कसं असतं, नाराज व्हायचं नसतं. जे आहे ते बघायचं किती दिवस आपण असं आहे बघा. माझं तर मत, तुमचं मत कसं आहे कमेंटद्वारे कळवा मित्रांनो. वे आहे खो बघा, पाहू शकता मित्रांनो, कमेंट करा. कमेंट थांबल्या मित्रांनो.
अरे रे. ए, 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 दाद. काय अडचण काहीतरी.
दादा कमेंट करा. बघा खाण्याकरता गवत आहे ह्या साईडला, खूप काही मस्त आहे मित्रांनो. आणि निसर्गरम्य वातावरणात पण म्हणलं आपल्या मित्रांशी थोड्याशा गप्पा मारलं की जरा चांगलं वाटतं मित्रांनो. आता लवकरात लवकर आपण दोन हजार सबस्क्रायबरचा पण टप्पा पार करू मित्रांनो. मग अजून नंतर ऑडियन्सला शुभेच्छा देऊ मित्रांनो. त्याकरता तुम्ही माझ्या लाईव्हवरती खरंच खरंच तुमचं जेवढं स्वागत करावं तेवढं कमीच आहे मित्रांनो. तुम्ही वेळेतला वेळ काढून माझ्या लाईव्हवरती थांबलात आणि वेळेतला वेळ काढून लाईव्हवरती आल्याबद्दल खरंच तुमचं स्वागत आहे. आणि बघायचे का
हा नाही तर काट्या घरी येईल भाव बाप.
बघा,
व्हिडिओ करू आपण.
बघा मित्रांनो कसे आहेत गुरं खात आहेत. गुरं चारत चारत हा व्हिडिओ बनविण्या बनविला आणि तुम्ही माझ्या लाईव्हच्या माध्यमातून का होईना रिअल कंडिशन रिअल जे आहे ते दाखविलाय का नाही बघा मित्रांनो. मी खरंच काय फेक नाही की कुठलं उचलून टाकलं नाही असं नाही, जे आहे ते तुमच्या साक्षरच्या समोर बघायला भेटते. पाहू शकता मित्रांनो माझ्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे.
आणि वेळेतला वेळ काढून आल्याबद्दल तुमचं खरंच मनपूर्वक स्वागत करतो. पुन्हा पुन्हा मी स्वागत करतो मित्रांनो. या दादा, समजे जण गेलेत तुम्ही असो, तुमचं स्वागत आहे दादा. या कमेंट करा. बोरं खातोय मित्रांनो, पाहू शकता खूप काही मस्त आहे. निसर्गरम्य वातावरणात हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आपल्या मित्रांशी चार शब्द बोलत राहिला तर खूप मस्त वाटतं मित्रांनो, त्याकरता हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि त्याआधी तुम्ही माझ्या लाईव्हवरती जो कोणी नवीन असेल त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला. तर मित्रांनो कुठून आहेत कमेंट करा दादा, तुमची कमेंट वाचू आपण. बघा मी ढोरं सोडलेले आहेत गुरं चारण्याकरता. मी आहे साला सालगडी, मला काय वाटत नाही मित्रांनो, जे आहे ते रिअल दाखवतो तुम्ही पाहू शकता.
उई हा.
ऐक हो,
उई. आल्या.
ह,
झाले, झाले.
चलो पलीकड. दादा कमेंट करा कुठून आहेत दादा, बोला कमेंट करा कसे आहेत सर्वजण. माझ्या लाईव्हवरती तुमचं सर्वांचं पुन्हा पुन्हा मी स्वागत करतो मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती तुमचं पुन्हा पुन्हा मी स्वागत करतो. आणि जो कोणी माझ्या लाईव्हवरती नवीन असाल तर चॅनलला आपल्या भेट द्या, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ सांगा. मी खूप मस्त व्हिडिओ बनवून बनवत असतो, रोज एक तरी व्हिडिओ सोडत असतो मित्रांनो. आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या गावाकडील काही असेल वातावरण कसं आहे समज दाखवण्याचा प्रयत्न करीत असतो मी. त्याआधी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला मित्रांनो. तर आपण बघत आहेत गुरं सोडलेले आहेत आम्ही चारण्याकरता, चारत आहोत, चारत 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 आलो लांबवर, दोन चार किलोमीटर गावाच्या लांब आहोत. आणि पाणी पाजवण्याकरता गावाच्या साईडला तळं आहे, तळ्यावरच जावं लागतं मित्रांनो, कारण तळ्याशिवाय दुसरीकडे कुठेही पाणी नाही. आपदा आहे जनावराची, आता खाण्यासाठी तेवढं फार नाही खाण्यासाठी, तरी पण जनावर मित्रांनो.
हिंडवल्याशिवाय पर्याय नसतो. हे जनावरं बांधून ठेवणं म्हणजे जोक नाही मित्रांनो. खूप चारा लागतो, त्याकरता पाय मोकळे का होईना करून आणावंच लागतं, चारावंच लागतं मित्रांनो. चला आपण ह्या कापसामध्ये झेंडूचे फुलं आहेत, खूप काय आहे बघूया. झेंडूचे फुलं पण घेऊ आपण. जाऊ का? हा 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 ओ कलर कलरचे आहेत बघा, पाहू शकता मित्रांनो, अलग अलग कलर आहेत. खूप मस्त आहेत फुलं, पाहू शकता. हो का साईडला आहे, असं कापसामध्ये लावलेले आहेत बघा मित्रांनो. बघा ते माहुरीचे आहेत फुलं. माहुरी पण एवढी मस्त झालेली आहे. तूर मोडायची राहिलेली आहे त्यांची. खूप मस्त आहे बघा. फुलं घेतले दोन तीन.
ऐ,
हे दादा कमेंट करा, कमेंट करा, लाईक करा, आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला. बघा मी पण फुलं घेतले तिथले. दादा कमेंट करा.
हाले हाले
अमृतामुळे धन्यवाद दादा आल्याबद्दल.
हाले हाले
खरंच कुठं आहेत, बसलेत काय कुठं?
हाले
होय.
अरे हाले की हुई.
मित्रांनो, आम्ही जे आहोत रस्त्याच्या साईडनं चारीचा.